तर मित्रांनो, फायनली आपण इकडं जे आलेलो आहे, ही मस्जिद पाहू शकता तुम्ही. शिवजन्म व्हायच्या अगोदरपासून, म्हणजे 1616 ते 17 पासून असलेली मस्जिद आहे ही. ज्यावेळेस निजामशहाकडं हे होते आपले शहाजीराजे, त्यावेळेस त्यांना हा त्यांच्या अंडरमध्ये असलेला हा किल्ला होता. त्यामुळे त्यांनी त्या निजामशहानी कदाचित बांधलेली असेल ही. पाहू शकताय मस्जिद तुम्ही. तर त्या काळी कसं होतं, ज्यांच्या सुभेदारीखाली म्हणजे एखादा किल्ला असेल किंवा एखादं ठिकाण असेल, तर त्या ठिकाणचा जो किल्ला किंवा त्या ठिकाणची जी टॅक्स वगैरे जे असेल तो त्यांच्या अंडर यायचा. तसंच हा किल्ला जो आहे, छत्रपती, सॉरी, शिवाजी महाराजांचे वडील म्हणजे शहाजीराजे यांच्या अंडरमध्ये होता. त्यामुळे त्यांना हा किल्ला दिला होता. तर त्याच्यामुळं कदाचित ही मस्जिद जी आहे त्यांच्या जन्मापासून अवेलेबल आहे. म्हणजे शिवरायांचा जन्म झाला 1630 आणि ही जी मस्जिद आहे ती आहे 1616 सालीची. त्यामुळे कदाचित निजामशहानी कधी बांधलेली असेल आणि त्याचमुळं अजूनही म्हणजे ती शाबूत आहे. का तर त्या लोकांनी काय केलं होतं, म्हणजे ते लोक काय करायचे, जेवढं जेवढं हिंदूंचं जेवढं पण म्हणजे गोष्टी होत्या ती तोडून टाकायचे आणि जी मस्जिद वगैरे असेल ते शाबूत ठेवायचे. त्यामुळेच कदाचित ही पण राहिलेली असावी. तर चला, आपण जिथं शिवरायांचा जन्म झाला आता तिथं पोहोचलेलो आहे. आता तुम्हाला काय इथल्या जे ठिकाण मेन मेन ठिकाण आहेत ते दाखवतो. ओके, धन्यवाद.